गुड मॉर्निंग फ्रेंड्स, चला बघूया आपण आज टिफिनला काय बनवलं आहे ते. आज मी ना जरा थोडा शॉर्टकट वापरला आहे. आज मी बनवला आहे मटर सोयाबीनचा पुलाव म्हणजे बिर्याणी. हे बघा, चला डबा भरूया. तर इथे आपला झाला आहे डबा भरून. थोडीशी कोथिंबीर टाकूया. इथे बनवली आहे कोशिंबीर, काकडी, टोमॅटो आणि थोडी सिमला मिरची. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही थोडासा काळी मिरी, मीठ, हवं तर दही किंवा मयोनीज टाकू शकता. आपण घरी बनवलेलं लोणचं घेणार आहे आंबाड्याचं. तर प्लीज तुम्हाला ही रील आवडली असेल तर प्लीज कमेंट करा आणि तुम्ही पण तुमच्या आज टिफिनमध्ये काय बनवलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा.